तर आज मी तोडणार इथली आळूची पानं, का तर त्यांना वाड्याला खावटल्यात, काहीतरी खायला कर म्हणले पूजा, म्हणून मी म्हणलं आळूची पानं आहेत त्याच्या वड्या बनवते. आता मी घेणार इथली पानं तोडून आणि बनवणार आता आळूची पानं. शंभर लावले दुकानला बेसन पीठ आणायला, तर मी आता पानं तोडून घेते.
मम्मीनी डेट तुडली पान
काय तोडली? कसली पानं?
शेजी.
आताच आळूची पानं तोडून आणली, त्याची डेट डेट आहे ती काढून बाहेर टाकून दिली. आता पानांना धुवायचे. पिहूला झोपून आले होते, तर पिहू उठली रडत, तिला घेऊन आले किचन कट्ट्यावर आणि बसवले. आता बेसन पण आणले शंभूने इकडं आणि सॉस पण आणले जाऊन दुकानावरनं. तर आता आळूच्या वड्या करायच्यात आणि भजी बनवायच्यात, ह्याला खायच्यात. तर आता बघा हिला बघत बघत करणार आहे, ते गॅसपाशी बसवली हिला नेमकं आता खरं. आता तोपर्यंत लसूण आणि हिरवी मिरची बारीक करून घेते. बघा ह्याच्यात मी हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि जिरी बारीक करून टाकली. बेसन पीठ घेतले, हळद आणि मीठ ह्याच्यातच टाकले. आता घेते मी ह्याला खलवून. इथं माझं बेसन पीठ झालंय खलवून आणि पानं मगाशीच मी धुवून घेतल्यात. आता मी घेणार आहे बेसन पीठ लावून. हो बघ मी कसं लावते बेसन पीठ बघ. हे आळूच्या वडे बेसन पीठ लावते
मम्मी आळूची पानं करती तिथं
ठेवले उकडा टाकायच्या.
ठेवलेत उपटाई टाकायच्यात हिवाले.
तर आता माझी झाली आळूची पानं सगळी भरून. आता मी टाकणार आहे उकडायला आणि ह्याच बेसन पिठात मी टाकणार आहे कांदा कापून.
मम्मी मम्मी ही मिरची नाही,
आव मिरचीचे बाहेर टाकून दे, हात धुवून. आणि बघा झुरळ घरातले मी काल सगळं घर स्वच्छ केलं बघा, तरी झुरळ काय घरातले गेलेच नाही.
मिरची नाही. मम्मी मम्मी
तर का काल मी घर सगळं स्वच्छ केलं तरी काय झुरळ घरातली गेली नाहीत. संध्याकाळच्या टायमाला नेमके असले जी ह्यांनी जेवायच्या टायमाला आलं, टोपलं उघडून बघितलं तर त्यातनं सगळे झुरळ निघाले.
मम्मी मम्मी आम्ही आम्ही ना आम्ही केस कापून येतो थोडी थोडी कट मारून आणि धुवा पडते
मग डोक्यातच नाही झुरळ पडत. तर बघा पिहूचा गाडा इथं वरती टांगलाय, असं बांधलंय, शिक्क बांधलंय बघा, आणि त्याच्यावरती टोपलं ठेवलंय, सांगितलंय बाई.
डोक्यात. मम्मी मी सांगितलंय ना, मी सांगितलंय.
आणि पिहूला बसवले किचन कट्ट्यावर, कशी बघते त्याला.
मम्मी
काय चाललंय ग्या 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 तिच्या भाषेत काय करते कुणास ठाऊक.
मम्मी
तर चला मी वड्या उकडाय टाकते अगोदर.
मम्मी मम्मी माझ्या डोळ्यात कांदा गेला.
तो पोरग
मम्मी कांद्याचा टकलू टकलू बघा.
तर मी वड्या उकड्या घालायच्या कॅन्सल केल्या बघा. डायरेक्ट तव्यात टाकले, तेल टाकलं, थोडंसं तेल टाकलं आणि वड्या टाकून झाकून ठेवल्या. तर इकडे वड्या वापरत्यात आणि इकडे तेल ठेवले तापायला आणि त्याच्यात पण तेलात पण वड्या तळून घेतल्या डायरेक्ट मी. का तर कृष्णाकडे मोबाईल होता माझा, त्याच्यामुळे घेतलं नाही. डायरेक्ट तळून घेतले, बेसन पीठ लावून तेलात सोडल्या. असे तेलात फ्राय होतात बघा. आणि इकडं एक कांदा कापून बेसनामध्ये बेसनामध्ये खलवून घेतलंय. आता ह्याची करणारे भजी. तर बघा इकडे मी भजी पण घेतलेत करून. पिवड्या मला द्यायला लागली, वैतागलंय. तर बघा असं तळून घेतले आणि भजी पण झाले तिथं. तर बघा माझी वड्या पण झाल्यात आणि भजी पण झाल्यात आणि ह्यांना मी बोलवले, आता देते ह्यांना खायला. पिहू पण रडत होते आणि कृष्णा पण रडत होता. दोन्हीच्या दोन्ही लेकरं ह्यांच्याकडे दिल्या सोप. कस खायला चारत्यात सॉसनी दिलं खायला. कृष्णा कसं झालंय?
पाणी दे का?
मला दिसला होता.
तुला सॉस दिसला होता होय? चांगलं झालंय का हो?
हा.
पाणी सगळंच मला दिलं काय?
हाय की तव्यात.
आईला त्यांना ठेव ना.
आहेत की. वड्या बनवून पण झाल्या आणि खाऊन ह्यांनी गेलं ते एडिट करायला. का तर उद्या ह्यांनी व्हिडिओ टाकणार आहे त्यांच्या चॅनलला शूटिंग केलेला कॉमेडीचा. तर चला पिहू पण वरती रडते, वरती मी जाते. आता झाले काम, आता थोड्या वेळाने काम.